देवठाण येथे खंडोबा मंदिराच्या कामास सुरुवात. आमदार लहामटे पर्यटनमधून मिळवून दिले 2 कोटी. अकोले तालुक्यातील देवठाण येथे खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या मंदिराच्या परिसरात पर्यटन विकास योजनेतून परिसर विकासासाठी 2 कोटी रुपये आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मिळवून दिलेले आहेत. आचारसंहितेमुळे बांधकामास सुरुवात झाली नव्हती, परंतु आता गेल्या आठवड्यापासून कामाला सुरुवात झाली असून कामाने प्रचंड वेग घेतला आहे. संगमनेरचे आर्किटेक्ट अभियंता अरविंद वैद्य व पर्यटन विभागाचे अभियंता ज्ञानेश्वर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले आहे. देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मंडळाने या कामासाठी जोरदार प्रयत्न केले. यांच्या प्रयत्नाला यश आल्यामुळे देवठाणमध्ये मोठे पर्यटनाचे काम होणार आहे, असे या कामाचा पाठपुरावा करणारे कार्यकर्ते व देवस्थान ट्रस्टचे मार्गदर्शक शिवाजी पाटोळे यांनी सांगितले. त्या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष हरिदास जोरवर, सेक्रेटरी पांडुरंग मेंगाळ, उपाध्यक्ष सदाशिव जोरवर, खजिनदार भागवत सहाणे, निवृत्ती जोरवर, रामदास बोडके, दादा पाटील जोरवर, नवनाथ सहाणे, मधुकर जोरवर, सुरेश ताजनपुरे, दिलीप जोरवर, राजेंद्र कोकणे, शिवाजी पथवे, प्रभाकर वराडे, बबन जोरवर, सागर कराड, मदन जोरवर हे काम करून घेण्यासाठी परिश्रम घेत आहेत.